नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास मंत्री अदिती एस तटकरे मॅडमने यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका भरतीबाबतची महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर ही अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर अंगणवाडी मुख्य सेविकेची अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. तर आता महिला व बाल विकास मंत्री यांनी नवीन भरतीची माहिती या ठिकाणी जाहीर केलेली आहे. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल.
व्यतिरिक्त जो सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला, खरं तर अंगणवाडी सेवा सेविका मदतनीस जे या आपल्या कुपोषण आणि अंगणवाडीतील जी काही बालकं आहेत यांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असतात. बाल विकास प्रकल्प अधिकारी व मुख्य सेविका यांची अठरा हजार दोनशे पासष्ट पदे रिक्त होती. मी पदभार त्या ठिकाणी सभापती महोदय स्वीकारल्यानंतर या पदांपैकी पंधरा हजार चौसष्ट पदे ही भरली गेलेली आहेत. म्हणजे साधारणपणे दोन हजार तीनशे अठरा पदं जी रिक्त आहेत त्याची सुद्धा नियुक्तीची अंतिम यादी ही त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. असे एकूण साधारणपणे सतरा हजार तीनशे ब्याऐंशी पदे ही भरली गेलेली आहे. त्यामुळे याचं प्रमाण पंच्याण्णव पॉईंट सोळा टक्के आहे आणि उर्वरित जी आठशे साडेआठशे पदं आहेत ती सुद्धा सभापती महोदय ही आपण लवकरच भरण्याची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण करत आहोत.
तर संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर यामध्ये जवळपास अडीच हजार जागा या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मुख्य सेविकेच्या भरल्या जाणार आहे. कारण सरकारने अगोदरच जाहीर केलेलं आहे की एकशे पन्नास दिवसामध्ये वेगवेगळ्या भरत्या या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि जवळपास पंच्याहत्तर हजार जागा या लवकरच भरल्या जाणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मुख्य सेविकेच्या पण जागा ह्या शंभर टक्के भरल्या जाणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलापर्यंत शेअर करा आणि नोकरीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.